आई आता उद्या वाढदिवस आहे आराध्याचा. असं असं हो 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 गड्या गौरी, सव्वीस तारखेचा राहते आराध्याचा वाढदिवस नाही? अं, ठीक आहे ना, मग करू मस्त धूमधडाक्यानं वाढदिवस करू उद्या तिचा. हो अं, मग आई आपण आपणच करू काय का मा सासूले न आराध्याच्या बाबाले बोलवू? आता आपण आपण कसं करू बा? बोलवू ना तुझ्या सासूले, तुझ्या सासऱ्याले, तुझ्या मावस सासूले, अ, तुझ्या त्या अं, shantabaiच्या ननद दिले, त्याइले सगळे इले बोलवू ना. आणि गावातल्या दोन चार जणी अजून मेन मेन सगळे बोलवू ना आणि मस्त धूमधडाक्यानं आपला वाढदिवस करू गौरी आपल्या रा- आराध्याचा मस्त इथं. हो तेच म्हणतो आई, नाही तर मग माझी सासू तिकडे फुगून जाईन. पाय बापा त्याईनं त्याईनच वाढदिवस केला मना तिचा, चांगलंही नाही नाही मग काय तर आता तू वाढदिवस तुझ्या घरी जर आराध्याचा वाढदिवस तुम्ही तुम्ही केला तर मी नाही रागावणार, मी नाही फुगणार. हो पण तुझी सासू जरूर फुगन, कारण तिची नातीन होय, माई बी होय म्हणा, माई बी नातीन होय, पण तिच्या घरचा वंश होय, ते खून होय तिचा, माय बी होय, पण तिचं जास्त चालते मापेक्षा, नाही काय गौरी? हो ना आई, मी समजतो ना, मी समजतो मी अं, समजतो मी का त्याचं जास्त चालते. आता त्याच्यात कुडाची त्याच्यात कुडाची होय तर तुझ्या कुडाची थोडी होय तर तू फुगशील, त्याच्या कुडाची होतं ते फुगन.
काय चाललो मायलेकीचं गोष्टी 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 हा गोष्ट मी हा दोघे जणी हा स्वयंपाक केला का नाही केला?
केला ना बाबा स्वयंपाक, आणि मग बसलो तुमची वाट पाहत बसलो, तुम्ही आले का जेवायला घेऊ म्हटलं. आणि तुम्ही आणि तुम्ही कुठे हिंडत राहता मग रात्री बेरात्री, लवकर घरी येत नाही, आम्हाला गोष्ट मी म्हणून राहिले तर तुम्ही तुम्ही नाही का गोष्ट मी तिकडे जाऊन गोष्टी करत राहता. आम्ही महत्वाची गोष्ट करून राहिलो आता. आराध्याचा वाढदिवस आहे म्हणते गौरी, म्हणते तिनं याद दिली मुले, मला काही याद नव्हतं आराध्याचा वाढदिवस आहे उद्या.
अरे ओरे ओरे असं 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 आराध्याचा वाढदिवस आहे का उद्या? अ, कुठं आहे कुठं आराध्य कुठं आहे कुठे आहे मग बाबा बाबा आराध्य कुठे आहे?
झोपली आहे ते, जेवली, खिचडी चारून दिली ना गौरीनं, झोपली ते. ते काय जाग- जागत राहते ते, झोपली ते. उद्या आहे तिचा वाढदिवस तर गौरी सांगून राहिली, तर मी म्हणतो करू ना चांगला धूमधडाका करू म्हणतो ग आपला आराध्याचा वाढदिवस. आणि हिच्या सासूले सासऱ्याले तिकडे मावस सासूले मावस सासऱ्याले तिकडे अं, आतो सासूले सगळेले बोलवू म्हणतो.
अ, बोलावजो ना बोलावजो बोलावजो रस रसाई बी होऊन जाते उन्हाळ्याची. बोलावजो बोलावजो सगळे इले बोलावजो. मग आताच आमंत्रण देऊन देईन, मग आताच फोन कर ना. काही करशील मग उद्या वाढदिवस आहे म्हणता फोन काही करशील बोलावशील काही?
हो आता जेवण खावणं झाले म्हणजे मी करतो फोन हिच्या सासूले हिच्या मावस सासूले सगळेले करतो फोन, देतो बोलावून.
मग खरेदी की खरेदी की काही करावं लागेल ना आराध्यासाठी कपडे काही गिफ्ट काही केक फुगे फागे काही घ्यावं लागेल ना, ते काही घेऊ?
आ, हो हो आ, ते काही घेऊ. आ, उद्या उद्या होते ना. आणि वाढदिवस संध्याकाळचा ठेवू, संध्याकाळी चार एक वाजताचा ठेवू, राहणारे राहतील, जातो म्हणलं तर जातील नाही.
हो तुझ्या मतानं चार वाजता ठेवून मग अ, तू घेऊन येशील का मग सगळं कमी चालू?
मी कशी आणून मग सगळं, तुम्ही चाल जा ना, तुम्ही चाल जा. मी उद्या सुट्टीचा अर्ज टाकून देतो, आताच मेसेज टाकून देतो मी, आणि उद्या सुट्टीच करून घेतो आता. आणि उद्या चाललो जाऊ आपण दोघे जण, जे जे काय काय लागते सगळं घेऊन येऊ. अ, पाहुणे येतोरी दहा वाजता नऊ वाजता गेला का अकरा वाजेपर्यंत आपण घरी.
आणि जर ते आपल्या येवाच्या पहिले कोणी आलं तर आहे ना मग गौरी घरी. आणि तसंही चार वाजता सांगितलं तर तीन वाजता साडेतीन वाजता शिवाय कोणी येणार नाही. तोपर्यंत आपण घरी सगळं घे खाय करून.
ठीक आहे तसं करून. चला मग आता वाढा, चला जेवण करून घेऊ.
गोल्या लक्षात आहे तुया काही? याद आहे तुले काही? आठवण आहे?
आहे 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 लक्षात आहे माया, आठवण आहे मला.
काय
अं, बरोबर आहे ते, नाही सांगत मी.
सांग काय याद आहे तुले?
तुझ्या बाबाच्या लग्नाचा वाढदिवस तीन चार तारखेला आहे ना जून महिन्यात.
आ, ते जाऊ दे ना लग्नाचा वाढदिवस, ते ते त्याचं त्याचं महत्व नाही एवढं. ते नाही म्हटलं तुला आराध्याचा वाढदिवस आहे ना सव्वीस तारखेले, भुलला का? मायबापाचा लग्नाचा वाढदिवस माहित आहे ना, लेकराचा वाढदिवस भुलला का?
अरे आई खरंच <laughs> कसा बोललो मी. हो आराध्याचा वाढदिवस आहे नाही, अं, तर उद्याच तर आहे मग. मग आई आराध्याचं तिथं आहे आता. अं, मग काय करतो, कसं करू, जाऊ का घेऊन येऊ? काय घेऊन येतो. हा कूलर घेऊन येतो आज, पहिले कूलर आणून ठेवतो आणि मग अं, गौरीला घेवायला जातो, आराध्याला घेऊन येतो. हा तिथंच आपल्या घरीच वाढदिवस करू तिचा. आता तीनची पुरी होईन ते.
तसं करतो काय? तसं कर मग. मग आता उद्या पहिले कूलर घेऊन ये घरी आणि मग गौरीला आणायला जाय, मग परवाच्या दिवशी वाढदिवस नाही?
हो आई मी तसाच करतो. मी तू फोन करून दे गौरीले, सांगून दे तिले, नाही तर मी करू का फोन?
नाही मीच करतो फोन, तू करशील तर अजून उलट सीधं बोलशील. मीच करतो फोन तिले, मी सांगून देतो गौरी आराध्याला घेवायला येऊन राहिला बोल्या म्हणून. तूही करजो म्हणा, तूही करजो, पण काही उलट सीधं बोलजो नको, एकदम साधा सरळ सरळ बोलजो. हा मी घेवायला येतो गौरी म्हणा, कूलर आणला म्हणा, घेवायला येतो म्हणा, गौरीचा वाढदिवस आहे म्हणा. हं असं म्हणजो आणि चांगल्यानं वाढदिवस करू तिचा. लागन तर तिच्या आई बाबाले बी आमंत्रण देऊन देऊ, ते बी येऊन जातील, संगत घेऊन येतो त्याईले बी. नाही घेवायला जाशील तर संगत घेऊन येतो सगळे.
हो आई जमते, संगच घेऊन ये सगळे इले नाही, आणि मस्त धुमधडाक्यानं वाढदिवस करू का आराध्याचा आपल्या इथं दरवर्षी सारखा.
हो जेव आता, उद्या जातो पहिले सकाळी उठून कूलर आण आणि मग आराध्याला घेऊन ये, मग वाढदिवसाचं पाहू. मग दरवर्षी इथंच राहते, ह्याच वर्षी तिथं आहे ते गेली मोठ्या यानं तर तिथंच राहिली, काही हरकत नाही, घेऊन येतो आता, करू मस्त वाढदिवस. आता तीनची पुरी होईल ते.
हो नाही पाय बरं, हा पायता पायता तीन वर्षाची होऊन गेली माई पोरगी, अजून अं, समजलंच नाही.
गोल्या लेकरं लहान राहते तर बाद बाद दिवस जाते, माहित नाही पडत. काही चारची होऊन जाईन ना काही दहाची होऊन जाईन तर तुला माहित नाही पडणार.
हो आई बरोबर आहे, दिवस लय फटाफटा फटाफटा जाते, बरोबर आहे. बरं ठीक आहे, घेऊन येईन उद्या आराध्याले.
हो जेव आता जेव. तुम्ही काही नाही बोलत का व? हा गोल्याचे बाबा चुपचापच आहे ना, ऐकूनच राहिले चुपचाप.
आता मी काय बोलू, मायलेकाच्या गोष्टी सुरू आहे तुमच्या ना. आता पटलं मला बी तुमच्या गोष्टी, मला बी पटले, मी बी सहमत आहो, तर मग मी काय बोलू. बरोबर आहे, घेऊन यायचं करू आपल्या नातीचा वाढदिवस आपल्या आपल्या घरी.
हो ठीक आहे, मी उद्या सकाळीच फोन करून देईन गौरीले. आणि गोल्या तू काही बी करून घेजो.
मी घेवाले जाईन तेव्हा फोन करा तिले, तयारी करून ठेव म्हणून.
तसा करजो मग.
बरं शांते, चाल बरं मी आता जाऊन येतो. मी पाहतो आंबा उतरवाले कोणी व्यापारी व्यापारी भेटन काय तर. हं? वावरातच थांबतो मी, येतो रे. मी डायरेक्ट वावरातच येतो आता इकडे, आंब्या आंब्याखालीच येतो मी, इथंच थांबतो, घरी जातो नको मी येतपर्यंत.
हो पण लवकर या गड्या, रात नको कर जा. आणि जर व्यापारी असेल तर संगच घेऊन ये जा. हा रातभर राहतील इथं, सकाळी उठून आंबा उतरवतील आणि घेऊन चालले जातील. आणि पैसे नगद घेऊन घे जा सगळेच्या सगळे.
हो लवकर येतो, झाल पडाच्या पहिलेच येतो मी, अंधार व्हायच्या पहिलेच येतो मी. आणि कोणी भेटन तर संग घेऊन येईन, नाही म्हणतीन तर मग उद्या येतीन तर ठीक आहे, मग आज रातभर मी अजून रखवाली करून घेईन, उद्या येतीन ते तर उद्या मग तोडून चालले जातीन.
हो तसंही होते, उद्याही सकाळीच आले तर होते. बरं ठीक आहे, जा मग आता पटकन. आणि पाहतो एकदाचा तो आंबा उतरून घ्या, खटखट मोकळी रखवाली रखवालीची.
हम्म, हो ठीक आहे, चाललो मी आता. त्या दिवशीच जात होतो आता, तर पाहुणे आले घरी आणि तू घरीच राहिली पाहुणे मध्ये, नाही तर आतापर्यंत गेलो असतो ना आंबा उतरलाही असता.
आता पाहुणे अचानक आले तर पाहुण्याचे पाहा लागते ना, नाही काय? जा आता, आता होऊन जाते जा. आज घेऊन या, आज सांगून द्या, उद्या येऊन जाते, उद्या उतरून घेते. जा घेऊन या जा. पाणी आलं का मग पेरणी सुरू. अ गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा
आता काय म्हणतो, आता काय राहिलं?
म्हणतो गोल्या तर गेला ना, कूलर आणतो म्हणे आज म्हणे, कूलर आणतो म्हणे, उद्या मग गौरीला घेवाले जातो म्हणे. तर फोन कर जा त्याले, कूलर आणायचं कसं काय तर मग बापले कसं मग घेऊन ये जा. फोन कर जा त्याले, कसा घेते काय घेते कधी घेते, आणि संग मग घेऊन जा जा मग दोघं बापले का.
हो हो बरोबर आहे शांती, बरोबर आहे तुझ्या. त्याच्या ट्रॅक्टरमध्ये मी माय बी येणं होऊन जाते. बरं मी माय काम झालं का मग मी त्याला फोन करतो आणि काय कसा कूलर घेते तर पाहतो मग त्याला बी.
हो ठीक आहे, जा आता, आता नाही देत आवाज. चला आता मी गौरीला फोन लावून देतो आणि सांगून देतो का गोल्या येऊन राहिला घेवाले म्हणून. आई कधी फोन करतो तर करून दे ना फोन मा सासूले आणि सांगून दे, मग तयारीत राहतील त्या त्या अजून त्या सगळ्याच जणी तयार तयारीत राहतील. कुठं काही काम असेल त्याले तर काम निपटून टाकतील. काही फोन करतो मग करून टाक ना फोन. फोन हो मी रातच्यानं करन म्हणून हो फोन रातच्यानं करन ना. आता मी ड्युटीवर जातो, रातच्यानं मी करन मी फोन रातच्यानं आरामानं. रातच्यानं मग फोन करशील ना, मग एका एकी सांगशील या, तर मग उद्या सकाळी उठून ते येऊन जाईन का? तडजोड होईन का त्याचं येवाचं? तिकीटले पैसे लागते काही लागते, आताच फोन करून दे ना मग दिवसभर बरोबर पाहिजे ते इंतजाम करते, बंदोबस्त करते दिवसभर. म्हणून म्हणतो फोन करायला किती टाइम लागेल तुले, करून टाक ना आताच फोन. हो काय मी आताच फोन करू काय? थांब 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 आई, पाय माझ्या सासूचाच फोन येऊन राहिला. पाय तू राहिली फोन करायची, माझ्या सासूनच फोन केला. आराध्याच्या वाढदिवसासाठीच केला असं, त्याले ध्यान आहे, त्याले आठवण राहते बरोबर आराध्याचा वाढदिवस. बोल ना तर बोल बोल काय म्हणते तू. हॅलो, हा मी बोलून राहिली गौरी, कुठं आहे आराध्या, काय करून राहिली? बोला ना आई, बोला बोला, मी घरीच आहो, मी आई बी आहे घरी आणि आराध्या खेळून राहिली तिकडे. तिकडे कुकडे खेळून राहिली? ध्यान दे तिच्यावर, लक्ष दे तिच्यावर, एकटील नको खेळू देऊ ना. काही नाही होत आई, व्यवस्थित आहे ते, खेळो खेळून आहे, खेळून आहे, त्याच्या संग ते खेळून राहिले. मुलबाई आहे. बोला ना आई.
हा बरं गौरी, मी काय म्हणतो, हे बा उद्या गोल्या येऊन राहिला तुला घेवाले, उद्या सकाळीच वाढदिवस आहे ना उद्या आराध्याचा, तर उद्या सकाळीच येते तू घेवाले आठ वाजता, तयारी करून ठेवजो. आई उद्या उद्या येते का गोल्याची घेवाले? पण आई उद्या आराध्याचा वाढदिवस आहे ना. हो म्हणूनच आराध्याचा वाढदिवस आहे म्हणूनच उद्या तो घेवाले येते तुले. इथं वाढदिवस करायचा आहे ना तिचा, का बस आता तीन वर्षाची होईन ना ते पुरी, हा तर वाढदिवस नाही करायचा आहे काय? हा तर म्हणून तो येते उद्या घेवाले तुले. हा तयारी करून ठेवजो. तू आई कुठंच देतो, आईजवळ फोन बोलतो मी. आहे आई इथंच आहे, पण आई अं, दे दे गौरी, मी आणते, मी बोलतो. हॅलो, हा बोला shantabai, नमस्कार. हो नमस्कार नमस्कार सुशीलाबाई नमस्कार. हा कशा काय आहे, झालं नाश्ता पाणी जेवण खावण? हो सगळं झालं बुवा, सगळं झालं. तुम्ही बोला, तुमचं कसं काय? हो ठीक आहे, वावरात आहे बा बसली आता. आणि तुमचे भाऊ गेले व्यापारी पावाले, आंबा उतरवायचा आहे ना आता, तर आंब्याची रखवाली करा लागते इथं, गाडी रखवाली करा लागते बापा सुशीलाबाई आंब्याची. वानेर घाडे धूम करते आंब्यावर म्हणा का संत्र्यावर म्हणा, गाडी रखवाली करा लागते. तर बसले आहे आंब्याखाली, तर मग फोन करून देतो म्हणतो. तर उद्या अं, गोल्या येते मग गौरीले घेवाले उद्या सकाळी अं, येते गोल्या. काय shantabai, आता तर आली माई पोरगी, आता राहू द्या ना महिना दोन महिने, आता ते म्हणे का दोन महिने राहतो आई म्हणे, आणि तुम्ही म्हणता का अजून अं, जवळ येऊन राहिले घेवाले? नाही येत नव्हता तसा, मी बी नव्हती पाठवत, मी म्हटलं मी म्हटलं का तिला तर राय बा दोन महिने, मग कायले राहायला भेटते. तर पण आता उद्या वाढदिवस आहे ना आराध्याचा, त्याच्यानं आणतो म्हणणे तो, त्याच्याने येऊन राहिला तो घेवाले. आता उद्या वाढदिवस आहे तर मग वाढदिवस करायला लागेल ना तिचा, केक गिक मस्त उजवरायला लागेल का वाढदिवस? हा तर shantabai तुमची नातीन होय, माई नातीन नाही होय का ते? म्या केला तर नाही चालत का तिचा वाढदिवस? दोन वर्ष तर तुम्हीच केला, आता ह्या वर्षी अन्याची ते हा इथं फाक म्हणून मा घरी आहे ते, तर मी केला वाढदिवस तर नाही जमणार काय? तर मी करून राहिली म्हणतो तिचा वाढदिवस ह्या वर्षी पुरा. काय बोलता सुशीलाबाई, तुम्ही करतो म्हणता वाढदिवस? तर मग ठीक आहे मग तुम्ही करा. म्या केला काय ना तुम्ही केला काय, गोष्ट एकच, तुमची बी नातीन माई बी नातीन. हो तर आता उद्या वाढदिवस आहे तिचा, तर मी सगळी अरेंजमेंट आज करून राहिली. तर तुम्हाला सांगतो shantabai, तुम्ही गावातल्या दोन चार बाया घेऊन, कांताबाई आणि बेबीबाईले घेऊन तुम्ही या वाढदिवसाले, मी आमंत्रण देऊन राहिली तुम्हाला आता. आता मी फोन करणारच होती तुम्हाला आता, पण तुम्हीच फोन केला तर तुम्हालाच आमंत्रण देतो मी, तुम्हाला यावं लागेल वाढदिवसाले. हा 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 बरं बरं ठीक आहे ठीक आहे, येऊन जाऊ आम्ही. आता म्हटलं वाढदिवस आहे बा तर म्हणून येत होता गोल्या घेवाले. आता तुम्ही म्हणता तुम्ही करता तर ठीक आहे, मग उद्या येतो मग मी साऱ्या बाया घेऊन. उद्या किती वाजता यावं लागेल मग, किती वाजता वाढदिवस करता? उद्या संध्याकाळी चार वाजता, तीन तीन चार वाजता करून घेऊ, तर त्या हिशोबाने या तुम्ही. बरं ठीक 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 आहे. पाय हा shantabai, मी ना जवाई बी वाढदिवस आहे तिचा म्हणून तुला नेवाले येतो म्हणे. काय होते इथं झाला तर मी नाही करू शकत का मना तिचा वाढदिवस? आता पाय ना कसा धूमधडाक्यानं करतो उद्या तिचा वाढदिवस मस्त. आता आई त्याला वाटलं का तू बी करतो असं नाही, तू बी करतो, पण त्याला वाटलं का आपल्याच घरी करू बा म्हणून म्हणत असतील ते.
जवळचा नाही फोन आला मग? नाही. हम्म आईनं केला काय आणि ताईनं केला काय, अलग अलग थोडी आहे. माझ्या सासूनं केला ना, तसं बी कोणत्याही कार्यक्रमाचं आयोजन माझी सासूच करते. मी केली तर इले गोला येते मग घेवाले म्हणून सांगाले फोन, आणि मलाच आमंत्रण देऊन दिलं. आता सगळे घेऊन या म्हणजे कोणाकोणाला घेऊन जाऊ आता? अं, बेबीबाई कांताबाई फिक्स, तिकडे गंगाले घेऊन जातो, इंदिराले घेऊन जातो आणि कमलाले घेऊन जातो, आणि पार्वती बिमलाताई त्याईलेच कायले सोडू दोघीले. आता जाऊन सांगू नाही गडे, हे तर वावरात हे आता मार्केटात गेले, आंबा सोडून मला जाता येत नाही. आता हे आले म्हणजेच जातो मग, रचाला सांगून देतो त्याले, मग उद्या तयार राहते त्या. उद्या तीन चार वाजता काय एक वाजता निघा लागन घरून. नाही गड्या लवकर निघा लागन, मला काही घ्यावं लागन ना तिच्यासाठी. आता तीन वर्षाची झाली, एक फराक घेऊन घेईन ड्रेस मस्त, आणि ते सोन्या चांदीचं पाहिन मग बादमध्ये. आता माहीच ना तिने माझ घरी आहे, दिवाळीला घेऊन देईन, दिवाळीत घे पाहिन. हे किती वाजता येते ना किती वाजता नाही तर कूलर आणते आता म्हणू का त्याला नको आणू म्हणून कूलर? नाही नाही आणू दे, काय होते आणू दे, कूलर आणते तर मग वाढदिवस झाला म्हणजे घेऊन येईन आम्ही. मी आता तिच्या घरी वाढदिवस होऊ दे, तिथून अं, गेलो म्हणजे संगच घेऊन येतो मग दोघीले बी. हॅलो, हा बोला बोला जी.
अं, गौरी, आराध्या कुठे आहे? आराध्या काय करून राहिली? तू काय करून राहिली? जेवली खावली?
आराध्या आहे आणि मी जेवली. तुम्ही कुठे आहे? तुम्ही काय करून राहिले?
मी इकडे कामावर आहे. बरं मी याच्यासाठी फोन केलो तुले, पाय आज संध्याकाळी मी येतो तुले घेवाले. हं? तयारी करून ठेव.
आजच? आताच आईचा फोन येऊन गेला, आई म्हणे उद्या येता म्हणे तुम्ही, आणि तुम्ही म्हणता आजच येता.
हो आजच येतो मी, उद्या मग टाईम नाही भेटणार, उद्या हा वाढदिवस आपल्या आराध्याचा, तर मी आजच येतो तुले घेवाले, तयारी करून राहायचो. हं? आणि आजच येतो, संध्याकाळी येतो आणि आजच निघून जाऊ. काय म्हटलं?
पण गोलेजी तुम्हाला माहित नाही का मी आईला तर सांगितलं, हे पा आ- आई मी एक करतो म्हणते वाढदिवस आराध्याचा साजरा धुमधडाक्यानं इथं ह्या वर्षी, तर तुम्हाला बी उद्या इथं येणं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे म्हणजे आता राहतो मी एक महिना राहू द्या ना, काय घेवाले येतो घेवाले येतो करता.
अरे गौरी पाय आता आराध्याचा वाढदिवस आहे, आपल्याच घरी होईल. आणि तू आता झालं ना, राहिले ना चार पाच सहा दिवस, आता कूलर गिलर घेतो मी आज. आता आज कूलर घेतो, गावाला घरी पाठवून देतो ट्रॅक्टरमध्ये आणि तुला घेवायला येऊन जातो. मग तर काही प्रॉब्लेम नाही ना कूलर कूलर असल्यावर. हं?
कूलर घेता पण तरी आता आली तर आता राहू द्या ना एक दीड महिना आता, अं, राहू द्या, नको घेऊ कूलर आता, काय खर्च करता आता, राहू द्या ना. आणि आराध्याचा वाढदिवस करतो म्हणते ना आई, आई करतो म्हणते. म्या आईले तर आमंत्रण दिलं, आईले कांता का कांता मावशीले आणि बेबी आत्याले बी सांगितलं आणाले, तर आई तर हो म्हणे उद्या येते मग आई, तुम्ही बी या ना उद्या इकडेच या, आराध्याचा वाढदिवस इथंच करू ह्या वर्षी. उद्या येऊन जा, आज नको या घेवाले, उद्या वाढदिवसाले या.
उद्या वाढदिवसाला येऊ. आता पाय आता गौरी, आता म्हटलं कूलरही घेतो, तर तू कूलरसाठी गेली तिथं कूलरही घेतो म्हटलं, वाढदिवसही होऊन जाते आराध्याचा, तर तू तशी बोलून राहिली. आई हो म्हणे का मग?
हो आई तर हो म्हणे, येतो म्हणे, तर मग तुम्ही बी या मग उद्या आईसोबत हं? वाढदिवसाले. आणि कूलर नको घ्या आता, राहू द्या.
नाही घेऊ कूलर?
नाही आता पावसाळा पडेवरी राहतो ना मी इथं, काय खर्च करता आता.
बरं ठीक आहे ठीक आहे, आता करतो म्हणते तू याई तिथं वाढदिवस तर ठीक आहे करा. आणि कूलर ठीक आहे नाही घेत मग ठीक आहे, येतो मग उद्या मी वाढदिवसाला. हं?
हो ठीक आहे.
चला वाचला खर्च, आता उधार घेत होतो, राहू दे आता नाही घेत.
हे कूलर कूलरचं काय मॅटर आहे हो गौरी? हं? कूलर आणतो कूलर आणतो ये घेवाले येतो. हा कूलरचं काय मॅटर होय? काही नाही आहे, कूलर नाही ना माप घरी, आ, मा सासूच्या कमऱ्यात आहे, मा कमऱ्यात नाही ना, म्हणून म्हणते गोल्याची कूलर आणतो. बाबा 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 एवढ्या गरमी मध्ये बापा कूलरही नाही. आ दोन्ही तो एसी बी काम करत नाही, एवढ्या गरमी पडून राहिली आणि तू पंख्यातच झोपत होती का आतापर्यंत? गरम गरम नाही लागे हो तुले? लागे आई, गरम गरम लागे, पण मग थंडी हवा सुटे तर मग झोप लागे चांगली. तर हे म्हणे का आता पैसे भेटले म्हणजे कूलर आणू म्हणे, तर आता भेटले असेल पैसे तर म्हणून म्हणते कूलर आणतो. मी म्हटलं आता मी तर इकडेच आहो, राहू द्या. म्हणूनच तू आली हो इकडे गौरी, आता समजलं मध्ये, आता समजलं मध्ये. हा तर तुला गरमी होत असेल कूलर नसेल आता म्हणून म्हणत असेल तू चालली मी माईच्या घरी, नाही म्हणूनच आली ना इकडे. आणि मला सांगून नाही राहिली, मी तरी विचार करून राहिली ग- गौरी अचानक कशी काय आली बा, हा कूलर नाही आहे म्हणून आली तू. नाही नाही ना आई, तसं काही नाही, तसं काही नाही. आता म्हणते नाही का कूलर घेतो म्हणते ना, कूलर घेतो म्हणते ना, मग आता मग मी काय चार पाच दिवसासाठी आली असते का? मी चार पाच दिवस नाही राहणार झालं असतं का मान, मग इच्छा झाली म्हणून आली मी. बरं जाऊ दे ठीक आहे, आली तर आली, चांगलंच झालं ना. आराध्याचा वाढदिवस बी झाला इथं मस्त. तर उद्या मस्त काय म्हणली जवळ येते ना मग वाढदिवसाले? हो ते तर म्हणे आताच येतो म्हणे, मी घेवायला येतो म्हणे, हो, तयारी करून ठेव म्हणे, उद्या वाढदिवस आहे तर. तर मी म्हटलं तर हो म्हणते, मग उद्या येतो म्हणते मग.
कोण येतो म्हणते उद्या?
जवाई जवाई घेवायला येतो म्हणे. तर येईन म्हटलं का इथंच येऊन जावा वाढदिवस इथंच करू, तर उद्या येते मग जवाई. मग आणि shantabaiचाही फोन आला, तर shantabai म्हणे घेवायला पाठवतो म्हणे जवायले म्हणे. तर shantabaiला बी सांगितलं का बाई इथंच या, तर त्या बी येऊन राहिल्या इथं आता, इथं वाढदिवस आले वा- आराध्याच्या.
हो सो हो हो चांगलं आहे चांगलं आहे ठीक आहे. किती जण सांगितले तशानुसार आपल्याला मग व्यवस्था करायला लागेल ना.
आता पहा मी सांगितलं अं, बेबीबाई, कांताबाई आणि अं, शांताबाई आणि मी म्हटलं गावातल्या दोन चार बाया घेऊन ये जा म्हटलं. तर आता किती येते आणि किती नाही माहित नाही.
तरी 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 दहा पंधरा जणांची व्यवस्था करायला लागेल नाही?
तेवढे काय आपल्या घरीच मावते, कायची व्यवस्था करायला लागते, खाण्यापिण्याचंच करावं लागेल थोडस.
हो तेच म्हटलं.
चालतं का मग आता? आज मी सुट्टी बी पाडली, आज उद्या चला आता संग माया आणि आराध्यासाठी बी काही घेऊन घेऊ गिफ्ट म्हणून, कपडे लत्ते अजून काही, आणि वाढदिवसाचं सामान बी घेऊन येऊ आजच.
हा ठीक आहे चाल मग घेऊन येऊ. आणि केक केक तर उद्याच आणायला लागेल ना? उद्याच केक ऑर्डर देऊन ठेवून देऊ, उद्याच आणू केक.
हो केक उद्याच, उद्याच, आजपासून काय करता आणून शिरा होते उद्याच केक उद्या, बाकी सगळं सामान घेऊन घेऊ.
चल मग पटकन घेऊन येऊ.
ठीक आहे मग गौरी, आम्ही येतो बाजारातून, आणि तिला आराध्याला पाय आणि आराम कर जरासा आता. हं? हो आई ठीक आहे.